जनरली 1% गवर्नमेंट रखती है, तो लोअर टैक्स डिडक्शन सर्टिफिकेट जो होता है वो मेरे को देगा, वो इधर आके
आणि ही आहे आमची प्लिशा.
हमारा स्ट्रेच है, बट आपको सेवरल फैक्टर्स आपका देखने का है.
हाय, कशा करते? ही आहे एक वचवच. बघ, हिचं चालूच राहतं काही ना काही. आता आम्ही आलोय
प्रिशाच्या घरी.
जास्त बोलू नको. सोनूताई आणि आत्या आहेत तिथे.
म्हणजे गार्डन मध्ये खाली गार्डन मध्ये आलोय.
आणि आम्ही काय कल्पेशला सोनूताईचं घर दाखवायला आलो.
हाय माझी बाबू, ए माझी बाबू.
चुप.
खरंच हायच तू माझी बाबू.
ती आमची प्रिशा जातीये.
थोडे दिवसा बस.
तर फ्रेंड्स, आता आम्ही उतरलो फ्लाईटमधून, मायात्याकडे आलो, आराम केला. आता चेतन दादा, सोनूताई, मी, चेतन दादा, सोनलताई, मी आणि कल्पेश आम्ही जातोय शिवजीच्या मंदिरात. इथे खूप असं छानसं असं शिवजीचं मंदिर आहे घोडबंदर रोडला, तिकडे आम्ही जातोय आता. तुम्ही पहिल्यांदा ठाण्यात ड्राईव्ह करताय ना? ते तिकडे पुढे चेतन दादा आणि सोनल. आलोय आता आम्ही मंदिरात. थोडासा घाट होता तो चढून आणि हे आहे मंदिर.
तू ये इकडे.
तर फ्रेंड्स, आता मी, मम्मी, पप्पा आलो आहोत पुण्याला हिस्टॉरिकल प्लेसवर, भाऊसाहेब रंगारी महल. मम्मीला पुण्यात काहीतरी बघायचं होतं, मग ती बोलली होती शनिवारवाडा. म्हटलं तिथे तर काही नाही आता आणि ऊन पण लागेल, त्याच्यापेक्षा भारी जागेवर तुला घेऊन जाते. आवडलं? छान आहे ना? मग नंतर हा आहे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट. नाही, याच्यात हे सगळं ठेवायचे ते त्यांची तिजोरी होती ती. किती जड आहे बघ. हे सगळं त्यांचं ब्रिटिशांपासून लढण्यासाठीच्या गोळ्या वगैरे, बंदुका. आणि आता आम्ही आलो आहे शनिवार वाड्यात. मम्मीला बघायचाच होता शनिवार वाडा, इतक्या वेळा पुण्यात आली पण आमचं एकदा पण नाही जमलं. मग आता मी तिला सगळ्या हिस्टॉरिकल प्लेसेस, जसं भाऊसाहेब रंगारी महल, अजून काय होतं, लाल किल्ला, लाल महल, जे जिजाऊंचा आणि शिवाजी महाराजांचा होता, ते आता शनिवार वाड्यात आलो आहे. आणि आम्ही रस्त्यात एक नानावाडा पण बघितला.
हॅपी मकर संक्रांती. इकडून घ्या, इकडून.